वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार. सर्व रसिक प्रेक्षकांचे कणसे परिवारातर्फे सहर्ष स्वागत करीत आहोत. मागील काही वर्षापासून आम्ही घरगुती गणेश उत्सवानिमित्त पौराणिक, ऐतिहासिक व रहस्यमय तांत्रिक देखावे सादर करीत असतो. तत्पूर्वी आपणास सांगण्यास आनंद होतो की बाप्पांच्या आशीर्वादाने व आपण दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे मागील वर्षी आम्ही सादर केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्र्याहून सुटकेचा थरार या तांत्रिक देखाव्याला कोल्हापूर जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक व राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. याही वर्षी आम्ही पौराणिक व रहस्यमय श्री अनंत पद्मनाभ स्वामी मंदिराची कथा व रचना हा तांत्रिक स्वरूपाचा देखावा सादर करून समाज प्रबोधन आणि जनजागृती करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न.
श्री पद्मनाभ स्वामी मंदिर हे केरळ राज्याची राजधानी तिरुअनंतपुरम येथे स्थित असलेले भगवान विष्णूंचे एक पवित्र मंदिर आहे. श्री अनंत पद्मनाभ स्वामी मंदिराचा इतिहास पाहिला तर अठराव्या शतकामध्ये त्रावणकोर राज्याचे महाराज मार्तंड वर्मा यांनी आपली संपूर्ण संपत्ती श्री पद्मनाभ स्वामींच्या चरणी अर्पण करून स्वतःला स्वामींचे दास बनविले. त्याचबरोबर थोर इतिहासकार डॉक्टर एल ए रवी वर्मा यांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर कलियुगाच्या प्रथम दिवशी म्हणजे आजपासून सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी बांधले गेले होते. तसेच अनंतशयन पद महात्मयम या ग्रंथातील पौराणिक कथेनुसार तुळदेशीय ब्राह्मण असणारे दिवाकर मुनी हे महान विष्णू भक्त होते. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दिवाकर मुनींनी अनर्थ देशात गहन तपश्चर्या केली. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू लहान मुलाच्या रूपात दिवाकर मुनींसमोर प्रकट झाले. मुलाच्या मोहिनीने मोहित होऊन दिवाकर मुनींनी मुलाला आपल्या सोबत राहण्यास सांगितले, पण प्रत्युत्तरात छोटे स्वामींनी मुनींसमोर एक अट घातली.
मुनीजी, तुम्ही मला नेहमी आदर द्यायचा. जर कधी तुम्ही माझ्याबरोबर गैरवर्तन केले किंवा माझा अनादर केला तर मी येथून निघून जाईन.
दिवाकर मुनींनी सर्व अटी मान्य केल्या आणि मग तो लहान मुलगा म्हणजेच भगवान विष्णू दिवाकर मुनींबरोबर राहू लागले. सुरुवातीला दिवाकर मुनी त्या मुलाचे खूप चांगल्या प्रकारे पालनपोषण करत होते, पण एकदा त्या मुलाने पूजेसाठी ठेवलेले शालिग्राम उचलून त्याची कुचेष्टा केली. हे पाहताच मुनी त्या मुलावर फार क्रोधित झाले.
हे बालका, हे काय करतोयस तू? ठेव ते शालिग्राम तेथेच आणि दूर हो माझ्या नजरेसमोरून.
आता मुलाने घातलेल्या अटीनुसार आपला अनादर झाल्याने तो मुलगा त्या क्षणी तेथून अदृश्य झाला. इतक्यात एक आकाशवाणी होते.
हे मुनी, जर तुम्हाला त्या बालकास पुन्हा भेटायचे असेल तर तुम्ही अनंत काडूला भेट द्यावी.
तुटलेल्या मनाने दिवाकर मुनींनी समुद्रकिनारी असलेल्या अनंत काडू जंगलाला भेट दिली. चालता चालता त्यांनी त्या छोट्या बालकाला एका मोह वृक्षाच्या मागे जाताना पाहिले. हे पाहताच दिवाकर मुनी त्या वृक्षाजवळ गेले, पण तेथे तो मुलगा त्यांना दिसलाच नाही. थोड्याच वेळात विशाल असे ते मोहवृक्ष जमिनीवर पडले व तेथेच श्री भगवान विष्णू शयन मुद्रेमध्ये दिवाकर मुनींसमोर प्रकट झाले. पण त्यांचे हे रूप आकाराने इतके मोठे होते की त्यांचे शिर तेथून दक्षिणेस सुमारे तीन मैल अंतरावर असलेले तिरुवल्लम येथे होते, तर पाय उत्तरेकडे पाच मैल अंतरावर असलेले त्रिपापूर येथे होते. एवढे विशाल रूप पाहून दिवाकर मुनींनी भगवान विष्णूंना प्रार्थना केली.
हे स्वामी, मला तुमची पूजा करता यावी आणि तुमचे संपूर्ण रूप पाहता यावे यासाठी तुम्ही तुमचे रूप छोटे करावे, जेणेकरून मला तुमचे पूर्ण रूप पाहता येईल.
भगवान विष्णूंनी मुनींची ही प्रार्थना मान्य केली व आपले रूप छोटे केले. या रूपामध्ये त्यांच्या नाभीतून कमळावर बसलेले श्री ब्रह्मा देखील आढळतात. म्हणूनच भगवान विष्णूंच्या या रूपाला पद्मनाभ स्वामी म्हणून संबोधले जाऊ लागले.
आता आपण या मंदिराचे रहस्य पाहूया, ज्यावर आत्ताचे वैज्ञानिक देखील हैराण आहेत. श्री पद्मनाभ स्वामी मंदिराच्या गर्भगृहामध्ये एकूण सहा गुप्त दरवाजे आहेत. त्यांना अलीकडे vault A, B, C, D, E आणि एफ अशी सहा नावे देण्यात आली आहेत. त्यामधील वॉल्ट ई आणि एफ हे अनेकदा उघडले जातात, कारण त्यामध्ये मंदिराच्या स्वयंपाकघरात लागणारी भांडी व अन्य वस्तू ठेवल्या जातात. त्याचबरोबर वॉल्ट सी आणि डी हे देखील अनेकदा उघडले जातात, कारण त्यामध्ये मंदिरातील देवी देवतांच्या मूर्त्यांना लागणारे सोन्याचे आभूषण ठेवले जातात. या गर्भगृहातील उरलेल्या दोन दरवाजांपैकी एक दरवाजा म्हणजे वॉल्ट ए हा दोन हजार अकरा साली उघडण्यात आला होता. तेव्हा त्या दरवाजाच्या आतमधून करोडो रुपयाचे सोन्याचे व हिऱ्यांचे दागिने, मोती, माणिक आणि अथांग संपत्ती सापडली होती. त्या संपत्तीची किंमत सुमारे एक लाख करोड रुपये आहे असे मानले जाते. म्हणूनच श्री पद्मनाभ स्वामी मंदिराला जगातील सर्वात श्रीमंत मंदिर म्हटले जाते. तसेच या गर्भगृहातील एक रहस्यमयी दरवाजा आजही खोलण्यात आला नाही. त्याचे नाव वॉल्ट बी. दोन हजार अकरा साली या दरवाजाला देखील खोलण्याची याचिका सुप्रीम कोर्टमध्ये दाखल करण्यात आली होती, पण ज्यांनी याचिका दाखल केली त्यांच्याबरोबर अघटित घटना घडली. तेव्हापासून सुप्रीम कोर्टाने देखील हा दरवाजा न खोलण्याचे आदेश दिले आहेत. या दरवाजाची रचना पाहिली तर त्यावर भीतीदायक अशा दोन सापांची आकृती पाहायला मिळते. यातील आश्चर्याची बाब म्हणजे या दरवाजाला ना कोणते कुलूप आहे ना कोणती चावी. हा दरवाजा नागपाश मंत्राने बंद केला गेला होता आणि आता गरुड मंत्राच्या अचूक उच्चाराने तो उघडला जाऊ शकतो असे तेथील जाणकार मंडळींचे व पुजाऱ्यांचे म्हणणे आहे. काही लोकांची अशी आख्यायिका आहे की हा दरवाजा उघडला तर यामध्ये वॉल्ट ए पेक्षा देखील अथांग संपत्ती असेल. तर काही लोकांच्या म्हणण्यानुसार या दरवाजाच्या आतून पाण्याचे व सापांच्या रेंगण्याचे आवाज ऐकू येतात.
म्हणून हा दरवाजा जर उघडला तर या दुनियेचा अंत होऊ शकतो असे देखील मानले जाते. भगवान विष्णूंचे हे मंदिर उत्तम स्थापत्यशास्त्र आणि सुबक शिल्पकलेचे एक सर्वोच्च उदाहरण आहे. द्रविड व केरळ संस्कृतीचा वापर करून बनवलेले सात माळा उंच गोपुरम हे या मंदिरातील प्रमुख आकर्षण आहे. या गोपुरमच्या स्थापत्यशास्त्रामधील आश्चर्याची बाब म्हणजे वर्षातून दोन दिवस म्हणजे सुमारे एकतीस मार्च व बावीस सप्टेंबर या दोन दिवशी या गोपुरमच्या खिडकीतून सूर्य दर पाच मिनिटांनी जाताना पाहायला मिळतो.
नीलकायं दुरावारमायं सुपद्मासहायं भजेऽहं भजेऽहम्। सदाम्भोधिवासं गलत्पुष्पहासं
कोणतेही आधुनिक उपकरण नसताना हे त्या काळी कसे शक्य झाले असेल याचा शोध आजही वैज्ञानिकांना लावता आलेला नाही. हे गणेशा, पद्मनाभ स्वामी मंदिराचे हे रहस्य उलगडण्याचा बराच प्रयत्न साधू संत, शास्त्रज्ञ, वैज्ञानिक यांनी केला, पण तो व्यर्थ गेला. त्याचे रहस्य, आश्चर्य हे गणेशा तुलाच माहिती आहे व तूच समजू शकतोस. हे रहस्य आमचे शारीरिक, मानसिक आणि शास्त्राच्या अवलोकनाच्या बाहेर आहे, तरी ते आम्हास आकलन करून देण्याची शक्ती दे, हीच तुझ्या चरणी नम्र प्रार्थना.